आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे काल पुण्यातल्या मावळमध्ये झालेल्या इंद्रायणी नदीवरच्या पुलावरच्या अपघातासंदर्भातली. पालकमंत्री हा शब्द उच्चारला की सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त राजकारणाचा वास येतो. पालकमंत्री पद हे राज्यातलं प्रतिष्ठेचं पद बनलंय, पण पालकमंत्री हे ना प्रतिष्ठेचं पद असतं आणि ना शोभेचं. ते पद असतं कुटुंब प्रमुखाच्या जबाबदारीचं. यशात कौतुक करणाऱ्या, चुकल्यावर कान धरणाऱ्या, दुःखात संवेदनशीलता दाखवणाऱ्या आणि संकटात आधार बनून उभं ठाकणाऱ्या कुटुंब प्रमुखाचं. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार मात्र आपली ही जबाबदारी बहुतेक विसरले आहेत. पुण्यामधल्या मावळमध्ये पूल कोसळून चौघांचा मृत्यू झाला, एक्कावन्न जण जखमी झाले, पण पालकमंत्र्यांनी या घटनेकडे साधं पाहिलं सुद्धा नाही. घटना घडल्यापासून दोन दिवस अजित पवार घटनेच्या ठिकाणापासून फक्त दीडशे किलोमीटरच्या परिघामध्ये फिरत होते. निवडणुकीच्या प्रचारापासून ते विद्यार्थ्यांना गणवेश वाटपापर्यंत सगळे कार्यक्रम करत होते, पण तासाभराचा वेळ काढून अजित पवारांना दुर्घटनेच्या ठिकाणी जावं वाटलं नाही, आपल्याच लोकांना धीर द्यावा वाटला नाही. माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक इतकी महत्त्वाची आहे की त्यापुढं इतकी मोठी दुर्घटना अजितदादांसाठी क्षुल्लक ठरावी, हा प्रश्न आज प्रत्येक पुणेकर विचारतोय.
कुंडमळ्यात पूल कोसळत होता तेव्हा अजितदादा गणवेश वाटत होते. कुंडमळ्यात माणसं वाहून जात होती तेव्हा अजितदादा बहिणींना कर्ज वाटप करत होते. कुंडमळ्यात आक्रोश सुरू होता तेव्हा अजित पवार प्रचारात मग्न होते. प्रश्न असा आहे की अजित पवारांना दुर्घटनेपेक्षा निवडणूक महत्त्वाची वाटते का?
आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं, पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात.
आता काल दुपारी तीन वाजल्यापासून आज दुपारी तीन वाजेपर्यंत म्हणजे गेल्या चोवीस तासांमध्ये अजित पवार कुठं होते, काय करत होते आणि ते घटनास्थळापासून किती दूर होते त्यावर नजर टाका. काल दुपारी तीन वाजता अजितदादा होते बारामतीत, मतदानावर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते. किती दूर होते तर फक्त एकशे एकतीस किलोमीटर. काल संध्याकाळी सात वाजता अजितदादा बारामतीतच होते. काय करत होते तर डॉक्टर आणि वकिलांशी निवडणुकीपूर्वी संवाद साधत होते. किती दूर? फक्त एकशे एकतीस किलोमीटर.
अजितदादा पवार हा असंवेदनशील मुख्यमंत्री आहे. या महाराष्ट्रामध्ये पूल कोसळला काय, वाहून गेला काय आणि लोकांचे जीव गेले काय, काही देणं घेणं नाही त्यांना. त्यांना फक्त माळेगावची निवडणूक जिंकायची आहे. इकडे एवढी दुःखद घटना घडली, लोक तिकडे पळतायत, महाराष्ट्राचे मदत पुनर्वसन मंत्री तिकडे येत आहेत, महाराष्ट्रातले अनेक लोकप्रतिनिधी तिकडे धावत आहेत. अजितदादा पवार मात्र रात्रंदिवस त्या माळेगावच्या कारखान्यामध्ये बारामती तालुक्यात गावागावात फिरतायत. असा या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री असू शकतो? असा या पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री असू शकतो? मला मी निषेध व्यक्त करावासा वाटतो या अजितदादा पवारांचा.
तुम्ही स्वतः दाखवताय ते असंवेदनशील आहे, ते असंवेदन अहो एनडीआरएफ ची टीम सज्ज झाली पाहिजे म्हणून पुण्याचे पालकमंत्री या नात्यानं त्यांनी निर्देश दिले. मदत व पुनर्वसन मंत्री स्वतः मकरंद आबा पाटील त्या घटनेकडे पूर्ण वेळ तिथं तळ ठोकून आहे. तिथले आमचे पक्षाचे आमदार सुनील अण्णा शेळके हे पूर्ण वेळ मदत कार्यामध्ये लागून आहेत. आता अजून काय केलं पाहिजे? चार लोक जे गेले त्याबद्दल संवेदना आहेतच, पण काहीतरी राजकारण करायचं, साखर कारखान्याच्या निवडणुकीत गुंतलेले आहेत आणि त्यांना वेळ नाही, ते असंवेदनशील आहेत, ह्या अशा पद्धतीच्या बातम्या चालवून तुमचा फक्त टी आर पी वाढू शकतो.
अहो अमोलजी, अहमदाबाद दुर्घटनेत संवेदना व्यक्त केली हे चांगलंच झालं, पण दादांच्याच जिल्ह्यात घडलेल्या घटनेकडे दादांची पाठ का फिरली? म्हणजे काल जायचं राहून गेलेलं असलं तर मग आज तरी जायचं ना, तेही नाही केलं. आज सकाळी आठ वाजता दादा कुठं होते तर दौंडच्या आले गावात. काय करत होते? विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करत होते. कुंडमळ्यापासून किती दूर होते? फक्त एकशे दहा किलोमीटर. आज सकाळी अकरा वाजता दादा होते दौंडच्या माळेवाडीत. काय करत होते तर विद्यार्थ्यांचं शाळेत स्वागत करत होते. घटनास्थळापासून फक्त चौऱ्याण्णव किलोमीटर दूर होते. आज दुपारी तीन वाजता दादा होते बारामतीत, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीचं मार्गदर्शन करत होते. घटनास्थळापासून फक्त एकशे एकतीस किलोमीटर दूर.
प्रश्न असा आहे की सुप्रिया सुळे घटनास्थळी काही तासात पोहोचतात, भाजपचे मंत्री गिरीश महाजन दोन तासात घटनास्थळी पोहोचतात आणि अजित पवारांना फक्त सव्वाशे किलोमीटर अंतर पार करून घटनास्थळी पोहोचता येत नाही. उपमुख्यमंत्र्यांच्या कॉन्व्हॉयला हे अंतर पार करायला असा कितीसा वेळ लागला असता हो. पण दादांनी तितकेही कष्ट घेतले नाहीत आणि वरून दादा कारवाई करू, दोषींना सोडणार नाही अशी आज सकाळी मलमपट्टी करत राहिले.
तिथं मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले आणि लोक पण होते. त्याची कॅपॅसिटीच्या पेक्षा जास्त लोक तिथं त्या पुलावर चढले गेले आणि पुलाच्या त्यामुळे बोजा सहन करण्याची ताकद देखील नव्हती आणि त्याच्यातनं ही दुर्घटना घडली. ही दुर्घटना घडल्यानंतर पहिल्यांदा आकडा तर वेगळाच सांगितला जात होता, पंचवीस तीस लोकांचं त्याच्यामध्ये शंका व्यक्त केली. सुनील शेळके तर अतिशय ठाण मांडून होतेच आणि मी सतत त्यांच्या सीओ आणि कलेक्टरच्या संपर्कात होतो. मी कलेक्टरना म्हणलं की तुम्ही ताबडतोब मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयाची मदत आणि जे जखमी आहेत, जखमींची संख्या तिथे जास्त होती, जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च राज्य सरकार करेल आणि ह्याच्या मागचं कारण काय ह्याची पण आपण चौकशी करू.
ज्या दिवशी बारामतीत कालवा फुटला, दादा पहाटेपासून संध्याकाळपर्यंत चिखलात फिरत होते, पाहणी करत होते, लोकांना धीर देत होते, गरजवंतांचं स्थलांतर करत होते. मग कुंडमळ्यातल्या दुर्घटनेत तर निष्पापांनी जीव गमावला होता, काही जण बेपत्ता असल्याचंही कळत होतं. मोडकळीस आलेला फुटब्रिज कोसळला होता, निधी मंजूर होऊनही पूल बनला नव्हता, पूल उभारणीत लेट लतीफी झाली होती आणि अजितदादा तिकडे चेअरमन होण्याचा दावा करण्यात मग्न होते.
पॅनल टू पॅनल तुम्ही या वीस लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. मला म्हणायचं होतं ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे.
पण दादा, जनता म्हणते, दादा आम्हाला तत्पर पालकमंत्री पाहिजे, दादा आम्हाला संवेदनशील उपमुख्यमंत्री पाहिजे, दादा आम्हाला यंत्रणेला कामाला लावणाराच पुढारी पाहिजे. खरं तर कुठे काही कुणाला खुपलं लागलं की दादा एरवी आपली सगळी कामं बाजूला ठेवून धाव घेत असतात. मग आत्ताच इतकी उदासीनता का? फक्त माळेगाव कारखान्याच्या चेअरमन पदासाठी?
या सगळ्या घटनेला प्रमाणापेक्षा अधिकची गर्दी केली म्हणून तिथं आलेल्या पर्यटकांना सुद्धा दोषी धरता येईल, नव्हे ते दोषी धरायला हवं. तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी डेंजर असा फलक लिहिलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा एवढी गर्दी होते आहे आणि पाच मिनिट तो पूल हलतोय, त्यानंतरही लोक हलत नाही. हे सगळं मान्य करून सुद्धा ज्यांनी हा डेंजर असा फलक लिहिला की ज्यांना हे माहिती होतं की हा पूल धोकादायक आहे, ज्यांनी वर्षभर ह्या टेंडर प्रक्रियेला विरोध केला किंवा ढिलाई केली, असे लोकप्रतिनिधी आणि असे अधिकारी या सगळ्यांच्याही विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करू नये? कारण कुणाला तरी जबाबदार धरून कठोर कारवाई केल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही. माझा सहकारी अविनाश पवार सह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.